अवघाची संसार सुखाचा करेना.
अवघाचे संसार सुखाचा करीन, अवघाचे संसार सुखाचा करीन, अवघाचे संसार करीन, अवघाचे संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका, आनंदे भरीन तिन्ही लोका, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
संत म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरेन तिन्ही लोके. म्हणून सत्संग करावा. आणि आत्मदेव नावाचा ब्राह्मण, धुंदुली नावाची बायको नेहमी भांडत होती. का भांडत होती? कारण बेलाला फूल नव्हतं, झाडाला फळ नव्हतं, गाईला वासरू नव्हतं आणि बाईला लेकरू नव्हतं. मग अशा घरी अशांतता राहील का? आणि आत्मदेव नावाचा ब्राह्मण तिच्या बोलण्याला कंटाळला, आत्महत्या करण्याकरता निघाला. भागवत शास्त्र काय सांगते? कितीही केव्हाही प्रसंग आला तरी माणसानं देहाला संपवू नये. मग काय करावं? संसार आहे, कोणाचंही असू द्या, कारण संसाराला संसार लागणार, भांड्याला भांड लागणार. मग दोघांचं भांडण झालं का कोणी एकानं बाहेर जावं. बाहेर जाऊन घटकाभर अर्धा पाऊण घंटा, एक दीड घंट्याच्या नंतर पुन्हा परत यावं. आपलं घर जशान तसं झालेलं असते. कुठे सत्संगात बसावं, कारण काय, हा देह पुन्हा मिळत नाही. कबीरदास महाराज म्हणतात हा देह पुन्हा मिळत नाही. मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले न बारंबार. मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले न बारंबार. तरुवर से फल गिरे, फिर न लगे दात. कबीरा फिर न दुर्लभ आहे मनुष्य मिळणं, दुर्लभ आहे. मग मिळाला ना, याचं महत्व जाणून घ्या. आपल्याला भगवंतानं नरदेह शरीर दिला, कशा करता दिला, कशा करता दिला? भागवत श्रवण करावं, कीर्तन श्रवण करावं. आपण करारनामा केला भगवंताला का देवा मला एकदा याच्या बाहेर काढ. ज्यावेळेस आपण मायेच्या पोटात होतो ना, भगवंताला करारनामा केला, भगवंता याच्यातून बाहेर काढ. तो भगवंताला दया आली, मी जर तुला याच्या गर्भातून बाहेर जर काढलं तर तू काय करशील, काय देशील? भगवंता मी तुला रात्रंदिवस तुझं मी भजन करेन, रात्रंदिवस.
एक वेळ करी या दुखा वेगळे, एक वेळ करी या दुखा वेगळे, एक वेळ करी एक वेळ करी या दुखा वेगळे, दुरिताचे जाये दुरिताचे जाये आठवीन पाया हा माझा नवस, आठवीन पाया हा माझा नवस, आठवीन पाया हा माझा नवस, आठवीन पाया हा माझा नवस.
करारनामा केला, एक वेळ करी या दुःख वेगळा. भगवंता याच्यातून एकदा बाहेर काढ, मी तुझं रात्रंदिवस भजन करेन रे, फक्त एकदा बाहेर काढ. भगवंतानं काढलंय. भगवंत वाट पाहते, आज नाव घेईल, उद्या नाव घेईल, आज नाव घेईल, उद्या नाव घेईल. वाट पाहते, आज घेईल, उद्या घेईल, आज घेईल, उद्या घेईल. पण बजेट जर हुकला ना, मग पकड वारंट पाठवते, मग त्याच्या पुढे आपली सत्ता चालत नाही. पकड वारंट. करारनामा केला, वचन दिलं भगवंताला. कोणतं वचन? श्रीराम बोल वादा न तो, श्रीराम बोल वादा न तो, तेरी
श्री राम बोल वादा न तोड़, श्री राम बोल वादा न तोड़.
तेरी बीती जा रही है उमरिया,
ओ
तेरी बीती जा रही है उमरिया सारी बोल, श्री राम बोल
वादा न तोड़, श्री राम बोल वादा न तोड़.
हरी बोल. भगवंताला करारनामा केला आपण, एकदा भगवंताच्या बाहेर काढ. कारण काय, वादा निभाना होगा आखिर सबको, पाई पाई चुकाना होगा आखिर सबको. ओ वादा निभाना होगा आखिर सबको, पाई पाई चुकाना होगा आखिर सबको. तेरी भूल जाएगी तेरी पोल, श्री राम बोल
वादा न तोड़, श्री राम बोल वादा न तोड़,
श्री राम बोल
वादा न तोड़,
श्री राम बोल.
वादा न तोड़.
तू वादा ना तोड. भगवंताला करारनामा केला, त्याच्या पलीकडे सांगितलं. गाण्यामध्ये महात्म्य आहे, महात्म्य गाण्यात. जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा. वचन दिलं भगवंताला, वचन दिलं भगवंताला. रोके जमाना हमको आना पड़ेगा, जो वादा किया वो निभाना पड़ेगा,
निभाना पड़ेगा.
रोके जमाना
आना पड़ेगा, जो वादा किया हो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा.
म्हणून भगवंताला वचन दिलं ना, ते वचनाला जागायचं आहे. करारनामा केला आपण, म्हणून एकाएकी मानव देह संपवायचा नाही. मानवाचा देह दुर्लभ आहे, आपल्याला मिळाला, आपण करारनामा केला, भगवंता याच्या बाहेर काढ, भगवंताला जन्माला घातलं. म्हणून सतत नामचिंतनाला विसरू नये, रात्रंदिवस नामचिंतनामध्ये राहावं.